जय शिवराय बांधवांनो, आपला महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये आपला कमी पर्जन्य छायेचा प्रदेश असून या महाराष्ट्रामध्ये भौगोलिक परिस्थिती जर आपण बघितली तर भौगोलिक परिस्थितीमध्ये हा सपाट प्रदेश येतो आणि या सपाट प्रदेशामध्ये पर्जन्यमान कमी होतं आणि हे पर्जन्यमान कमी असल्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये घट होते. त्यामुळे सरकारने अत्यंत महत्त्वाचं जे पाण्याचं जे साधन आहे आपल्या याच्यामध्ये कुठे डोंगर रांगा कुठं प्रदेश नाही, भौगोलिक परिस्थितीमध्ये दरी दरी नाही आहे आणि आपली भौगोलिक परिस्थिती जी आपली ही अत्यंत अत्यंत भुईसपाट असा आपला मैदानी प्रदेश आहे मराठवाड्यातला आणि त्यामुळे आपल्या इथं पर्जन्यमानाचं जे ढगं येतात हे पर्जन्यमान नेहमी आपल्या मराठवाड्यात इतरत्रच्या तुलनेत हे मराठवाड्यामध्ये कमी असतं. त्यामुळे आपल्याला पाण्याची कमतरता महाराष्ट्रात बघता मराठवाड्यात जास्त सर्वात कमी पर्जन्यमान होतो. आणि इथं विषय असा आहे, पाणी पडतो पण साठवून ठेवण्याची क्षमता राहत नाही, त्यामुळे ते पाणी वाहून जातं. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने या मराठवाड्यामध्येच नाही तर ज्या लोकांना पाणी साठवण्यासाठी शेततळं लागतं आणि विहीर खोदकाम अशा एकंदरीत सर्व योजना या भारत सरकारने नव्हे तर संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येत आहे. त्यामुळे ह्या पर्जन्याच्या कमी पर्जन्याच्या प्रदेशामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतामध्ये सर्व लागवड क्षेत्र हे लागवडीचे क्षेत्र कसं वाढवता येईल व जमीन ही बागायती कशी करता येईल या दृष्टीनं ठिबक, तुषार, कांदाचाळ, ठिबक, तुषार या ज्या गोष्टी लागतात आणि त्याने संपूर्ण प्रदेश हा पाण्याखाली आणला जाऊ शकतो. हा संकल्प घेतल्यामुळे भारत सरकारनं आपल्या महाराष्ट्र राज्यानं ठिबक, तुषार, कांदाचाळ मागील त्याला हे घटक आपल्या आता चालू केलेलं आहे आणि हे भरपूर दिवस झाले असताना पण आता त्याला मागील त्याला असल्यामुळे लगेच एका महिन्याच्या आत तुमची निवड होऊन तुम्हाला निवड झाल्यानंतर लगेच तिची सबसिडी तुमच्या खात्यावरती काही दिवसामध्ये कालावधीमध्ये मर्यादित कालावधी जमा होत आहे. त्यामुळे माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे, ज्यांना काही ठिबक, तुषार, शेततळी, पन्नी आणि ट्रॅक्टरचे अवजार असे शेती उपयोगी साहित्य लागत असतील अशा सर्व शेतकरी बांधवांनी महाडीबीटीमध्ये आपले अर्ज करून द्यायचे आणि ज्यांनाही मॅसेज आले असतील असे सर्व शेतकरी बांधवांना त्या मॅसेजकडे दुर्लक्ष न करता आपल्या अर्जामध्ये सातबारा, एकूण जमीन दाखला व लाभ न घेतल्याचं प्रमाणपत्र, आपण ज्याला NOC म्हणतो, हे प्रमाणपत्र अपलोड करून दिल्यानंतर लगेच तुमची प्रोसेसमध्ये आल्यानंतर तुमचं बिल टाकून तुमचा अर्ज सबमिट, तुमचा अर्ज सबसिडीस पात्र होईल, सबसिडी तुम्हाला मिळेल. मंडळी, अत्यंत महत्त्वाची योजना असून मराठवाड्यामध्ये यंदा अति दुष्काळ होता आणि अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये सरकारने या कामाला जास्त वाव दिलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, ज्यांना काही हे अर्ज करायचे असतील अर्ज करून घ्या आणि ज्यांना मेसेज असेल सर्वांनी कागदपत्र अपलोड करून द्या.